अखेर मोठी आनंदाची बातमी, मानधनात वाढ. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, मुख्य सेविका, प्रभारी सेविका तसेच मदतनीसांच्या मानधनात अखेर मोठी वाढ. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. मी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात होणार वाढ. महापालिकेमार्फत चालविण्यात येणाऱ्या अंगणवाड्यांमधील मुख्य सेविका व प्रभारी सेविका, सेविका आणि प्रभारी सेविका तसेच मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव महासभेच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे. मुख्य सेविकांच्या मानधनात सातशे, सेविकांना पाचशे आणि मदतनीसांना तीनशे रुपयांची वाढ करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या अंगणवाड्यांच्या धर्तीवर नाशिक शहरात महानगरपालिकेच्या माध्यमातून तीनशे दहा अंगणवाड्या चालविल्या जात आहेत. या अंगणवाड्यांमध्ये पाचशे नव्याण्णव कर्मचारी कार्यरत आहेत. सद्यस्थितीत पाच मुख्य सेविकांना प्रत्येकी आठ हजार पाचशे, एका प्रभारी मुख्य सेविकेस आठ हजार एकशे वीस रुपये तर दोनशे नव्याण्णव अंगणवाडी सेविकांना सात हजार सहाशे वीस तर सात प्रभारी सेविका व दोनशे सत्त्याऐंशी मदतनीस यांना प्रत्येकी अनुक्रमे साडेसात व सात हजार इतके मानधन दिले जाते. या मानधनात वाढ करण्याबाबत आयुक्तांनी मंजुरी दिली असून त्यानुसार मुख्य सेविका, प्रभारी मुख्य सेविकांच्या मानधनात दरमहा सातशे रुपये, सेविका व प्रभारी सेविकांच्या मानधनात पाचशे रुपये तर मदतनीसांच्या मानधनात तीनशे रुपये वाढ करण्याचा प्रस्ताव आहे. यापूर्वी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात दोन हजार व सोळाशे रुपये अशी मोठी वाढ करण्यात आली होती. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर सव्वा पाच कोटींचा खर्च. अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दरमहा एकोणतीस लाख नऊ हजार तर वर्षाला पाच कोटी सव्वीस लाख शहाऐंशी हजार इतका खर्च होत आहे. त्यात आता वाढीव मानधनामुळे भर पडणार आहे. या वाढीव मानधनामुळे मासिक शहाऐंशी हजार शंभर तर वार्षिक एकोणतीस लाख एकोणावीस हजार सहाशे इतका रुपये खर्च महापालिकेला करावा लागणार आहे.